नमस्कार. माढ्यात ट्विस्ट, तो आमदार अजित पवारांची साथ सोडायला झाला तयार. पण पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर माढ्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. माढा विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार बबनदादा शिंदे हे पुन्हा sharad pawar गटात येण्यास इच्छुक आहेत. त्या दृष्टीने त्यांच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. मात्र sharad pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी आमदार बबनदादा शिंदे यांच्या पक्षप्रवेशाला विरोध केला आहे. बबनदादा शिंदे हे sharad pawar गटात येणार असतील तर आम्ही दुसऱ्या पक्षात असू, असा थेट इशाराच माढ्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते संजय कोकाटे यांनी दिला आहे. त्यामुळे माढ्यातील राजकारण चांगलेच तापले आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा सोलापूर जिल्ह्यात झाली आहे. या दौऱ्यावर असताना पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी मात्र माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे व पंढरपूरचे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांना पक्षात घेण्यास विरोध दर्शवला आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अभिजित पाटील व माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांनी पवारांच्या विरोधात काम केले होते. लोकसभा निवडणुकीनंतर बबनदादा शिंदे हे अलीकडे sharad पवारांना भेटले होते, तर अभिजित पाटील यांनी ऐनवेळी sharad पवारांची साथ सोडून भाजपाला पाठिंबा दिला होता. लोकसभेच्या निवडणुकीनंतर आमदार बबन शिंदे व अभिजित पाटील हे दोन्हीही नेते विधानसभेसाठी sharad pawar पक्षाकडून इच्छुक आहेत. अशातच आता माढ्यातील शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मात्र आमदार बबन शिंदे व अभिजित पाटील यांच्या पक्षप्रवेशाला व उमेदवारीला तीव्र विरोध केला आहे. त्यामुळे शिंदे आणि पाटील यांना आता मतदारसंघातील स्थानिक कार्यकर्त्यांकडून मोठा धक्का बसला आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी sharad pawar गटाचे धैर्यशील मोहिते पाटील विजयी झाले. झालेल्या राजकीय स्थितीमुळे आता विधानसभेला स्थानिक नेते पक्ष बदलण्यासाठी हालचाली करत आहेत. या सर्व घडामोडीवर sharad pawar यांचे बारीक लक्ष आहे. त्यामुळे कोणाला पक्षात घ्यायचे आणि कोणाला घ्यायचे नाही याचा निर्णय sharad pawar घेणार आहे. त्यामुळे स्थानिक नेत्यांनी केलेल्या विरोधाकडे पवार कशा पद्धतीने पाहतात याकडे सुद्धा सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र या सर्व घडामोडीमुळे माढ्यातील वातावरण मात्र चांगलंच तापलं आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.